नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या अंदाजे हवामानाच्या यूट्यूब चॅनलवर. चला मित्रांनो, बघूया महाराष्ट्र आणि भारताच्या कोणत्या ठिकाणी आपल्याला सक्रिय प्रणाली दिसत आहे. तर बंगालच्या उपसागरात साधारणपणे या ठिकाणी एक कमी दाब क्षेत्र आहे आणि आपल्या अरबी समुद्रात सुद्धा आपल्याला एक कमी दाब क्षेत्र आहे आणि याच्यामधूनच एक ट्रफ रेषा विकसित झालेली आहे आणि याच्यामुळे महाराष्ट्राच्या बऱ्यापैकी भागात गडगडाटी पाऊस सक्रिय झालेला आहे. चला मित्रांनो, बघूया नकाशाप्रमाणे. तर येत्या चोवीस तासामध्ये आपल्याला महाराष्ट्राच्या बऱ्यापैकी भागात पाऊस दिसत आहे. तर सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये आपल्याला विजांसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. हलक्या मध्यम तर तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार. तर महाराष्ट्राच्या कोकण किनारपट्टीला सुद्धा आपल्याला हलक्या मध्यम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार. आणि सांगली, सातारा, पुणे, अहिल्याबाईनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला हलक्या मध्यम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार. तर उर्वरित महाराष्ट्रात हवामान कोरडं राहणार. बहुतांश पट्ट्यामध्ये आपल्याला क्वचित हलक्याशी पाऊस आपल्याला पाहायला. आता इतकंच. रोजचे अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबतही बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.